एखादी गोष्ट आहे ना, अगदी कितीही चांगली असू द्या, परंतु ती एका ठराविक लिमिटपर्यंतच असते. जर त्याचा अतिरेक झाला तर काय होऊ शकतं हे आज आपल्या समोरच दिसतंय. हे झाड पहा, एकदम हिरवगार बहरलेलं, आणि त्याच सोबतीने हे झाड पहा, इतकं मोठं झाड, इतकं जे हिरवगार होतं काही दिवसांपूर्वी, ते अगदी काही महिन्यांतच पूर्णतः वाळून गेलेलं आहे, वठून गेलेलं आहे. आपण अगदी लहानपणापासून शिकलेलो आहे की जे सेंद्रिय खतं असतात, शेणखत असतं, त्याने आपली जमीन सुपीक होते. झाडांच्या चांगल्या ग्रोथसाठी त्यांना पाणी त्याचप्रमाणे खताची गरज असते. परंतु जर चोवीस तास असं झाडाच्या बुडख्यात जर हे शेणखत असं पडून राहिलं ना, तर त्या शेणखतातली उष्णता त्याच्या त्या कोवळ्या मुळांना सोसत नाही. पर्यायी ती मुळं तर स्वतःचं कार्य थांबवतात, वाळून जातात आणि त्याचबरोबर एवढं मोठं हिरवंगार झाड अगदी काही महिन्यांमध्ये वाळूनसुद्धा जातं.